सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
लोणी खुर्द इथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. महायुती सरकारनं मदत जाहीर केली आहे. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही अशी काळजी घेऊन पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की, मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रासह अहिल्यानगर जिल्ह्यामधील अनेक तालुक्यांमध्ये खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. विशेषतः सोयाबीन, कपाशी आणि मका या महत्त्वाच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं सरसकट पंचनाम्यांचे आदेश दिले आहेत. सुमारे पन्नास टक्के पंचनामे पूर्णत्वाला आले आहेत. शिल्लक पंचनामे लवकरच पूर्ण होतील आणि त्यानंतर शासन सकारात्मक दृष्टिकोन ठेवून शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. ते पुढे म्हणालेत की, अद्यापही पावसाची शक्यता असल्यानं पूर्ण नुकसानीचे आकलन करणं अवघड आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि महायुती सरकार ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे. राज्यामधील कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले की पंचनामे करताना सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन कामं करावीत. मोठ्या गावांमध्ये किंवा अडचणीच्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी ड्रोनचा वापर करावा, जेणेकरून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. तसेच पंचनाम्याची वेळ निश्चित करून शेतकऱ्यांना पूर्वकल्पना द्यावी, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाईचा पूर्णपणे लाभ घेता येईल. दरम्यान रस्त्याच्या समस्येबाबत विचारणा झाली असता त्यांनी म्हटलंय की लोकसंख्या वाढ आणि जमिनीच्या वाढत्या भावामुळे अनेकांनी अतिक्रमण केलंय, नाले बुजवले आहेत. त्यामुळे रस्ते नकाशावरती अस्तित्वात जरी असले तरी प्रत्यक्षात वापरात मात्र नाहीयेत. या समस्याचा तोडगा प्रेमानं आणि आपुलकीनं काढण्याचा प्रयत्न आहे. शेवटी सगळे भाऊबंदच आहेत, बाहेरचं कोणी नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय.
एक नैसर्गिक संकट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः इतर जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणे, पण अहिल्यानगरमध्ये देखील विविध तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचं प्रमाण पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात खरीप पिकाचं नुकसान, विशेषतः सोयाबीन, कपाशी आणि काही प्रमाणात मका पण आहे. अशी तीन महत्त्वाचे पिकं हे लोणी या परिसरामध्ये पूर्णपणे खराब झालेले आहेत. तर सरसकट पंचनाम्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून पंचनामा सुरू झालेत. पन्नास टक्के जवळपास पंचनामा पूर्ण होत आलेले आहेत आणि मला वाटतं की हे सगळे पंचनामे आल्यानंतर शासन लवकरात लवकर मदत जाहीर करेल, कारण की अजूनही पावसाची शंका व्यक्त केली जाते. तर जोपर्यंत पाऊस पूर्णपणे थांबत नाही तोपर्यंत डॅमेज असेसमेंट करणं अवघड आहे आणि संपूर्ण डॅमेज असेसमेंट झाल्याशिवाय <clears throat> कुठल्याही प्रकारे मदत आपल्याला जाहीर करता येणार नाही. मात्र सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमवेत आणि तसेच लोणीच्या शेतकऱ्यांसमवेत या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि महायुती सरकार ठामपणे उभा आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मदत जाहीर होईल असं मला अपेक्षा आहे.
अनेक ठिकाणी रस्त्याच्या समस्या देखील समोर आल्या आहेत, काय सांगाल?
आता ज्या वाढत्या कुटुंबाच्या प्रणालीमध्ये आणि जमिनीचे भाव वाढल्यामुळे लोकांनी अतिक्रमण केलेत, लोकांनी ओढेनाले बुजवलेत, रस्ते ठेवलेले नाहीत, ते रस्ते नकाशावर ते आज अस्तित्वात नाहीत, अशा असंख्य अडचणी आहेत. पण आता हे परिवार आहे आणि म्हणून प्रशासकीय यंत्रणा न वापरता जेवढ्या गोष्टी प्रेमाने होऊ शकतात तेवढं करायचा आमचा प्रयत्न आहे. शेवटी सगळे भाऊबंदच आहे, बाहेर कोणीच नाही. तर भाऊबंदांना थोडंसं प्रेमाने घेतलेलं तर काम होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.